हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला बघा आज काय आज झालंय सांगू का तुम्हाला. आज ती पल्ला आजारी. तर सकाळी चार वाजल्यापासून त्यांची आपदा चालली, पोट दुखतं त्यांचं. उठा उठा म्हणलं, परत मालकं खवळतेली आपल्याला. तर काय नाही, मग त्या दुसऱ्या त्या शेजारचं भाऊ आहे का नाही पल्लीकडलं, ते शेवटचं घर, त्यांनी त्या दोघांनी आम्ही दोघांना एक साडी घेतली. मी आधी पोट चोळला का तेलाचा हात माझा अजून आहे का, म्हणलं पोट चोळल्यावर तरी थोडंसं हे होईल. पोट चोळलं तर कुत्र्याचा कालवा, अंगठं बांधलं. परत ते म्हणलं दुसरं भाऊ म्हणलं चला मी तुम्हाला हे करतो न बा मोडतो. तर साडीचा आळा पिळा घातला, दोघांनी वडलं ते पोटाचं, मग ते कडा कडा मोडलं. आता मी म्हणलं चला की हवं, आता वाजले ते आठ, होईल दोन वाजेपर्यंत. पण ते म्हणते मला उठायचे नाही. मी तर काय करणार, माझा जीव चांगला असला तर मी उठतो. सारखं काय नाही काय असतंय बघा आमच्या मागं. तर दुखणं आलं, कुठं काय आलं, कुठं काय झालं, दुसरं कशाचं टेन्शन येत नाही, उगाचच बिनकामाचं. बघा काल टेलर इथं एक भरून तसे ठेवलेलं आहे का, त्यात अडीच हजार बीट भरली, अजून एक अडीच हजार भरायचे आहे. आणि हीच आजारी पडलेत, आता कसं करायचं. चिकूल तर मरणाचं आहे तिकडं,
मेन मेन ड्रायव्हर काय करतो?
आणि मेन तर डायव्हर तीच आहे. तर आता बघू आता आल्यावर मालक नेतेलं दवाखान्यात ते, परत त्याच्यावर आता काय होतंय काय नाही.
काय निघलं?
तर कुठं तर चांगलं चाललं म्हणलं का कुठं नाही कुठं काय तर आठता पाया पाया आहेत, जर आठवड्या दवाखाना आहेच. तर त्यांना थंडी ताप कधी काय येत नाही, फक्त त्यांचा प्रॉब्लेम फक्त ती बी ती टाकी दिसते का तिथं, रात्री पडले तर सपकिरण आप आपटले तर गारा करून आल्यावर तिथं पाणी सांडलं होतं आणि चिखलाचं पाय होतं, ते घसरलं तसं दणकिरण आदळलं ते रात्री आठ वाजता.
किती वाजता? एक पाय मोहर गेला ग.
हम्म
एक मोहर आणि एक माग पाय सरकला.
एक मोहर आणि एक महाग पाय सरकला आणि ते मग झाले असेल वाटबीट सरले असेल, नाहीतर काहीतरी झालं असेल. आणि रात्रीपासून मग इवाळते तर बघा.
त्यांचं दुखणं तेवढंच आहे, पोटातच आहे. काय करायचं काय नाही. तर गेल्या वर्षी दुखलेलं पोट बघा सीझनमध्ये, तर आता ह्या वर्षी दुखतंय. तर तुम्ही म्हणचाल काहीतरी त्यांच्या पोटाला बघायचं तरी पंढरपूरमध्ये मोठा कुठला हो कुठल्या तर आहे दवाखाना काय माहिती. गेल्या वर्षी मालकाने नेलतं, इथं बी नेलतं गेल्या वर्षी दोन तीन बऱ्या बारक्या दवाखान्यात, पण काय फरक पडलाच नव्हता. मग तिकडं नेलं, सोनोग्राफी केली पोटाची ते, तर काहीच नाही, फक्त त्यांच्या काळजापाशी एक गाठ आहे. गाठ म्हणजे चरबीच्या गाठी नसते का, तसले गाठ आहे. आणि ती काळजापासलीच फक्त दुखते त्यांची, बाकीचे कुठले दुखत नाही. असं आहे. तर तुम्हाला दाखवते मी. आणि मी काय नाही सगळं झाडून ते काढलं, जिथं कुठं कागद ते होते सगळे जाळून टाकले. काय मला एकदा ना झोपल्यावर उठा येत नाही काय नाही. हो का. तर दादू तर आपल्या सहा वाजता उठून झोपलाय. हो का. ए उठा की, काय म्हणते ते बघा की जरा बोलावं.
हं? काय काय उठा ये नाही का मला, नळ ताटले तर माझं लय.
काय झालंय? उठावं हळूहळू काढावं.
आता मी का उठलो, चार वाजता उठलो की, चार वाजल्यापासून उठले पण उठायचे नाही मला आगायचं निका नळ ताटले तर लय. तुला तर माहिती आहे की मला काय थंडी येते का ताप येतोय, निका नळ ताटल्यात. तिथं आहे घर टाकीपाशी मोहर मागं पाय झाला का माझा लय, तिथंच आपटलो.
हम्म
तिथं आहे घर चिखलाचं पाय ती महाग एक मोहर एक सरकला होईल का.
हम्म.
आता चोळलंय की आता नळ मोडल्या तर जरा होईन की, जरा फरक पडन की.
मग चिखल कधी काढायचा?
आता असतंय काय ऊन पडलंय की आता लय, आता वर काहीतरी पाहिजे की आपल्याला.
उरकेल की काय दोन तीन वाजतेल्या. हम्म.
काय माहिती आता किती उशीर होतोय. लयच माझं हे एका एक झालं आहे का.
तर सगळ्याचे निम्मे निम्मे चिखलं झाले ते बघा. आणि आमचं असं चाललंय काय.
आता किती वाजता उठलो तुला तर माहिती आहे की मी संडासला चार वाजता जाऊन आली की. हां पण काय तिकडून आलो ते उठायचे ना ग तिथनंच मला. मी म्हणलं अरे म्हणलं नळ ताटले तर माझं.
बघा ते आता साडेआठ वाजले तर अजून आहे का झोपेतच आहे का नाही? जाओ का मला काम आहे.
सांगा म्हणावं काय असलं तर औषध आणि नळावर.
अयो काय आता माझा हात एक किरण आहे बघा. तर मला ताईनं सांगितलंय काल की त्याला आयडिन्स लाव काय लाव, पण रोज झेंडूबाम ते लावते पण काय. आणि चिखल तर बारका नसतंय बघा, मरणाचा मोठा असतोय चिखल. आणि आता थापायचं म्हणलं तरी हे होत नाही. आणि त्यात तर रात्री थंडी तर लय होती.
मी भुसा चालला, भुसा टाकला, पाणी भरलं. हो का, किती मोठं चिखल आहे, अवघड आहे लय. एवढं सगळं भरून येतं हे. तर हो का ताय काय मला म्हणती या, काय म्हणते ताई? अगं चल की, अगं इथं का उभा राहिली या, कर की स्वयंपाक. आता त्यांच्या डब्याची तयारी आहे का नाही?
चहा करा चहा.
दूध आल्याशिवाय बघा त्यावर भाऊ म्हणते चहा करा. दूध आल्यावर चहा करायचा
दूध येतं की आता नऊ वाजता की.
नाही, अंगमधून आले झाले. बघू आता दूध आल्यावर. तर त्या ताईनं तर मला पहाटच असल्या गारट्यात, हो ताई करा की आंघोळ पट दिसणं. <laughs> मी म्हणलं होय होय. पाणी लगेच तापलंय, हो लय जाळ लागलाय हो, आंघोळ करा की. बरं म्हणलं कर.
आता आंघोळ केली
आता नाही केली, आता ना आता ना आलेलं पाणी की. होय होय म्हणलं आणि परत झाडून काढत बसली. तर आता आता मी मिठी होती, हा करा की. <laughs> म्हणलं आता करतेस आता आंघोळ. तर असं कुठल्या बटीवर नसतं बरं का, असं मिळून मिसळून असतं का कधी भाव ताय भांडणं असते ती, ह्याचं तोंड एकीकड त्याचं तोंड एकीकड. पण आम्ही आता आम्ही आधी दोघी जण होतो दोन वर्ष, आता तीन झाले.
तीन झाले.
पण आम्हाला वाटलं ते तिसरं बी तसलेच आहे ती काय की, ते बी आमच्यातच मिसळ आहे त्या बघा. हाय का नाही होत आहे.
वय सगळं चहा पाणी,
चहा पाणी सगळं
आंघोळीचं पाणी जर उठून तापवलं एक जण तर लगेच करताय काय करा मग आता लय पाणी तापलं.
ए करा करताय. <laughs> तुम्हाला तापलंय म्हणून सांगतोय हो, नसतं तापलं तर कशाला म्हणलं असतं.
हं.
अगं असं वरण म्हणते त्या, मोकळं होतंय जरा, इरबळ काम ताटलेलं असतंय माणूस.
मोकळं होतंय अंग करा. मला आता सुट्टी दिवशी टेन्शनच नसते बघा.
<laughs> ह्यांना तर उठायचं आणि दात घासायचंय, आणि मी बी दात घासत बाहेर आले का, ए उतरा की पाणी, कशाला तोंड धुत आहे?
आई तर पाणी आहे. हा हा
<laughs>
यावर्षी गरम पाणी मिळालं तोंड करायला.
तोंड धुवायला गरम पाणी, कशाला तोंड धुताय, डायरेक्ट आंघोळच करून घ्या आणि वरण घाला की पॅन्ट, कशाला साडी घालताय बघा. मग काय
करा लगेच मोकळं होतंय बघा कडक कडक पाण्यानं.
नाही काय. तर असंच हां तर असंच बघा हसून खेळून राहिलं, एक जीवान राहिलं तर सीझन कसा जातो ती बी कळत नाही. कसं आठ महिने जाते ती सुद्धा कळत नाही, तर तीन महिने कसं गेलं ती सुद्धा कळलं नाही. तर का कळलं भाऊ?
नाही आता वाटायला आठ.
पंधरा दिवस झाले आला.
हा, तर आम्ही बघा एका घरातले असल्याने राहतो बघा, हसून खेळून. कुणी फुगलं तर मग त्यांना उगाच बळत हसवायचं. <laughs> आज काय झालं या, हाय का नाही?
हा.
म्हणजे नवरा बायकोचं कडं बी होतच की. मग या दोघातलं कुणाला तरी जरा थोडंसं हसवायचं, मग झालं, राग बी जातोय आणि सगळं भांडण बी मिटतं या. तर असं आमचं भटीवरलं बघा हाय. तर सगळ्याला चला आता बाय.